आम्हाला अपरेतून परेकडे जायचं आहे, सगुणाकडून निर्गुणाकडे जायचं आहे, गौणीतून मुख्य भक्तीकडे जायचं आहे. ओवी प्रसिद्ध आहे, सगुणाचे आधारे निर्गुण पावेले निर्धारे, सारा सारा विचारे संत संग. आता संवादी आणि विसंवादी दोन शब्द आपल्या समोर आहेत. माझा जे ध्येय आहे त्या ध्येयाशी जे सुसंगत आहे त्याला संवादी म्हणतात, आणि माझं जे ध्येय आहे त्या ध्येयाशी जे विसंगत आहे त्याला विसंवादी म्हणतात. हे दोन शब्दप्रयोग आपण लक्षात ठेवायचे, संवादी विसंवादी. संवादी शब्दाचा अर्थ सुसंगत, विसंवादी शब्दाचा अर्थ विसंगत. सगुणाचा जो संग आहे तो सगुणाचा संग सुसंगत आहे आणि सुसंगत असल्यामुळे तो संवादी आहे. इतर जे संघ आहेत ते इतर संघ विसंवादी असू शकतात. श्री गुरूंचा संघ संवादी आहे, देवाचा संघ संवादी आहे, संतांचा संघ संवादी आहे, आणि बाकीचे सगळे संघ आहेत ते विसंवादी असण्याची बरीच शक्यता आहे. म्हणून मग न करी रे संग राहे रे निश्चळ, लागू नेदी मळ ममतेचा, हे जे म्हटलंय त्याचं कारण आहे, कोणता संघ लागू देऊ नकोस, विसंवादी संघ ठेवायचा नाही, संवादी संघ आहे तो ठेवायचा. म्हणून सगुणाचा संघ हा संवादी आहे. ध्येय गाठल्यानंतर संवादी पण शिल्लक राहत नाही आणि विसंवादी पण शिल्लक राहत नाही. बारकावे असतात सगळे, बारकावे टिपत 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 जायचं असेल तर बारकावे टिपण्यासाठी अंतःकरण कसं पाहिजे? मोकळं पाहिजे. अंतःकरण मोकळं पाहिजे आणि अंतःकरण जर आधीच भरलेलं असेल, ऐकायला सुद्धा ऐक चांगला वाटणार नाही, बरबटलेलं असेल तर असे जे बारीक बारकावे आहेत ते बारकावे टिकवण्याची आमची क्षमताच निघून जाते. याचं कारण आहे का आम्ही जे जे वागतो, डोळ्याने वाचतो, ऐकतो, त्या प्रत्येक गोष्टीवर षड्रिपूंचा जास्त प्रभाव आहे. उदाहरणार्थ आम्ही जेव्हा टीव्हीची एखादी सिरियल बघतो तेव्हा टीव्हीच्या सिरियलमध्ये सहाच्या सहा रिपू आम्हाला ह्या ना त्या प्रकारे दिसतात. तिथे काम आहे, तिथे क्रोध आहे, तिथे मद आहे, मत्सर आहे, या सगळ्या गोष्टींना उठाव दिलेला असतो. त्याला टीव्हीची सिरियल म्हणतात, त्याला सिनेमा म्हणतात, त्याला कथा म्हणतात, त्याला कादंबरी म्हणतात. या सगळ्यामध्ये सहा रिपूंना ह्या ना त्या प्रकारे उठाव दिलेला असतो. सहा रिपूंना अखंड गती त्याच्यात दिले दिलेली असते. त्या सहा रिपूंना पुन्हा जागं करण्याचं काम, त्यांना उठवण्याचं काम या अशा तऱ्हेचं वाङ्मय करत असतात, अशा तऱ्हेचे दृश्य करत असतात. म्हणून अशा तऱ्हेचे दृश्य आणि अशा तऱ्हेचं वाङ्मय जो साधक वाचतो त्याला अशी बारकावे टिपण्याची शक्यता नाही. आणि बारकावे टिपल्याशिवाय सगुणाकडून निर्गुणाचा प्रवास होणार नाही. आणि यासाठी अंतःकरण कसं असावं? सक्षम असावं. आणि सक्षम शब्दाचा अर्थ सटलटी ज्याला म्हणतात, बारकावे ज्याला म्हणतात, ते बारकावे टिपण्याची क्षमता ती कमवावी लागते. आणि ती कमवायची असेल तर सहा रिपूंना ज्याच्यामध्ये स्थान आहे अशी एकही गोष्ट मी स्वीकारता कामा नये.
कठीण आहे. हा ठीक आहे, राग येईल एखादा, राग येईल, पण क्रोधासंबंधी वाङ्मय वाचणं, क्रोधाचे परिणाम वाचणं, क्रोधाचे आविष्कार वाचणं, यामध्ये त्या क्रोधाला एक गती मिळून जाते, त्या क्रोधाला एक सातत्य येऊन जातं. आणि क्रोधाला मिळालेली गती किंवा क्रोधाला असलेलं सातत्य हे तुम्हाला अपेक्षित नाही आहे. राग आला ठीक आहे, मी एक क्षणाभरामध्ये रागवेन, नंतर माझं मला कळेल मी रागवलोय, माझा चुकलेला आहे, मी रागवणार नाही. पण दुसऱ्याचे राग बघणं, त्याने भिंतीवर डोकं आपटून घेतलेलं पाहणं, त्याच्या क्रोधाचे सगळे आविष्कार पडद्यावर पाहणं, त्यामुळे क्रोधाला एक सातत्य येऊन जातं. आणि क्रोधाला सातत्य आलं की आतल्या रिपूला सहजच उठाव मिळतो, आणि आतल्या रिपूला उठाव मिळाला की बारकावे टिपण्याची क्षमता निघून जाते. अशा पद्धतीने विचार केला तर साधकाने सतत जाग सावध कसं असलं पाहिजे त्या संबंधी हा विचार आहे.